हाय अक्षय, आपण कुठे चाललोय?
आपण चाललो आहेत आता बांदिवडे, देवीचा गोंधळ आहे त्यासाठी.
हाय. कुठे अंगू? हाय. ही आत्ते बसली आहे इथे. आत्ते हाय करा. काका हाय. अस्मी, दाखव तुझी कॅप कशी आहे. हा एकदम आमचा बंटी दादा.
Event manager.
Event
मला
हो, घेतलं.
उलटच.
काय आहे रवी? काय खातोय?
पेपर्स.
भूक लागली का एवढी लगेच?
काय नाही बाई.
अस्मी, तू काय खाते? तू काय खाऊन आली घरून?
ऑमलेट भात.
हसत. बोल.
सांग, काय खाल्लं?
काय खाल्लं तू?
ओके.
अंगुळवाडी.
Omelette. Omelette.
Good morning.
Kankavli.
<laughs>
हा बंटी नुसता बिझी असतो.
काय आता काय? हाय अंगद, हाय हाय.
आता आम्ही कणकवलीला पोहोचलोय.
कुठे पोहोचली?
कणकवलीला.
मोठ्याने बोल ग. डिझाईन केलं रे, किती डिझाईन?
ते अस्मीला घे ना, त्या ऍक्टर्स लोकांना घे ना, आम्हाला नको.
कुठे आलो आपण सांग खायला.
हॉटेल मंजुनाथ. आम्ही खात आहोत हॉटेल मंजुनाथला आलो आहोत. कणकवली जंक्शनच्या इकडेच आहे, ब्रिजच्या जवळ. आम्ही बटाटा वडा घेतले 2 प्लेट आणि एक प्लेट मेदू वडा घेतले. तर आमचे अजून आहेत मंडळी, त्यांनी पण बरंच काही घेतलेलं आहे, तुम्ही नंतर बघू शकता.
त्याच्यानंतर माझा फेवरेट डिश येणार आहे मिसळ पाव विथ दही.
ही दही मिसळ आलेली आहे. दही मिसळ कट अँड पाव.
फस्त झालेलं आहे मगासचं जेवण. काय पाहिजे रवी?
मला मिसळचा फोटो काढायचा आहे.
आणि ही मिसळ आहे एक्स्ट्रा मागवली अक्षयने.
अक्षरी नाही मागवले, हिनेच मागवली.
अक्षयनेच मागवली.
हिला कांदा नको, मग आता आमच्या घरात पाडलेला आहे.
कांदा आला. I don't like कांदा.
फायनल आपण आलेत आपल्या घरी. हे आहे घागऱ्यांचं घर.
यो घराचा पूर्ण व्हिडिओ सकाळी काढू आम्ही.
येस.
अजून छान आमचं घर.
आता ती थोडी घाबरली आहे, त्यामुळे काढू शकत.
हे पण आमचंच आहे.
हे दोरीमध्ये आली.
आणि हे बघा, हे सगळ्यांना माहितीच असेल हे काय.
हे आमचं आउट हाऊस. हे आहे रवीचं फूल, झेंडू is equal to Ravi. <laughs> किती छान आहे यार. कोकण हे एक स्वर्ग आहे. वाव, हे आमचं घर. हे राजू घागरे. <laughs> हे आमचं पडवी. नाही.
सकाळी कसा आपल्या फ्रेश होऊक गमता.
याच्या रवीने गोंधळ घातला ना.
म्हणजे सकाळी कसा 8 वाजता जरी भटजी इलो तरी आपल्या गणपतीत पूजा केली की आम्ही मोकळे झालो. यंदा तसंच.
कोकणचा जावई.
घागऱ्यांचा जावई.
सो तुला कसं वाटतं कोकणातला जावई?
अरे, I feel proud.
आपण आता आलेलो आहे दळव्यांच्या घरी.
चला, आमचं आम्ही घर दाखवतो आहे.
<laughs> चला, आत्ते घर दाखवते आम्हाला. आम्ही आत्याच्या घरी आलोय आमच्या. हा हॉल आहे. छान आहे आत्ते हॉल. <laughs> इकडे एक बेडरूम आहे.
हा बेडरूम आहे.
ओके.
देवघरात आहे आमचा. हे देवघर आहे, हे देवघर आहे आमचं.
हे देवघर आहे. छान आहे देवघर.
इकडे फोटो काढ स्वामींचा.
स्वामींचा वर आहे. हे लाईट लावते किचनची.
अजून
इथे वॉशरूम आहे.
वर टेरेस आहे.
टेरेस आहे मस्त, जिथे आपण मगाशी गेलेलो आणि पुढे बंटी तिथे सांगतोय टेरेस.
टेरेस आहे आणि हे किचन आहे.
हा किचन आहे. हा किचन बॉय आहे. खास स्पेशल काय बनवायचं असेल तर ह्याला ऑर्डर द्यायची, हा बनवतो व्यवस्थित. छान आहे आत्ते घर तुमचं, खूप मला आवडलं, मस्त आहे.
सुनीलने बाबा केलंय आमचं.
सुनील दादा.
सुनीलने, माझ्या मोठ्या पुतण्याने केलेलं आहे सगळं. हा, त्याच्यामुळे आम्हाला घराची आनंद मिळाला आहे.
<laughs>
मी होणार आहे या घराची.
नाही बाबा, मी ओरड आहे, सगळीजण आम्ही आहोत.
राजलक्ष्मी मध्ये सर्वांच्या घरी.
हे तुमच्या घरचं टेरेस आहे, राईट?
येस.
खूप छान आहे टेरेस. आपण नाईटला आलोय म्हणून आपल्याला थोडं दिसत नाहीये, पण खूप छान आहे.
चला निघूया.
चला चला भाई, चला.
अक्षय, काय असं ट्रॅक पण नाही ना?
बंटी काका, आमच्या पायाला किती लागलं.
विक्रोळीची दुर्गा माता.
Thanks. किती छान पाळणा आहे हा, मला खूप आवडलं. मस्त सगळे पाळण्यावर बसतायत, मजा. पाळणा कुठे लावला हा?
अक्षयने आणि बाबाने.
छान आयडिया, मस्त आहे पाळणा लावायची.
हे बाबांनीच बनवून दिला.
पहिल्यापासून आहे, बाबांनीच दिलाय बनवून.
हे बाबांनी लावला.
आम्ही लावला, बाबांनी दिलाय.
बाबांनी बनवून पाठवलं.
कोण बाबा? मग ते बोला ना, तुम्ही बोलतच नाही. कोण बाबा? फक्त बोलतायत, बोला. लाजतायत.
गावकरांनी दिलाय.
हे काका, हे काका, संगीता बहिणीचे बाबा लाजतायत. काका, हाय करा.
बहिणी आहे.
बहिणी बहिणी आहेत. जया त्याला अजिबात हसायला नाही का? त्या हसा जरा, हसा.